नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
कर्नाटक राज्यामध्ये भीषण पाणी टंचाई असल्याने 8 दिवसांपूर्वी अज्ञातांकडून शिरोळ तालुक्यातील कृष्णा नदीवरील राजापूर इथल्या राजापूर बंधाऱ्यावरील बर्गे काढण्यात आले होते. त्यामुळे कर्नाटक राज्याकडे पाण्याचा विसर्ग सुरू झाला होता. महाराष्ट्रातील पाण्याचे नियोजन कोलमडले होते. नियोजनाशिवाय पाणी सोडणे बेकायदेशीर असल्याने सांगली पाटबंधारे शाखा नृसिंहवाडी कार्यालयाचे शाखा अभियंता रोहित दानोळी यांनी राजापूर बंधाऱ्यावर बंदोबस्त लावण्याची विनंती पोलीस प्रशासनाला केली होती. त्याचबरोबर विविध सामाजिक संघटना, ग्रामपंचायत आणि शेतकऱ्यांनीही राजापूर बंधाऱ्यावर 24 तास पोलीस बंदोबस्त नेमण्याची मागणी केली होती. कृष्णा नदीची पाणी पातळी खालावल्याने पाण्याच्या सुरक्षिततेसाठी पोलीस बंदोबस्त देण्यात आला आहे. आज शनिवारी सकाळी 8 वाजता राजापूर बंधाऱ्यावर 2 पोलीस आणि 2 पाटबंधारे विभागाचे कर्मचारी असे 4 जणांचे पथक नियुक्त करण्यात आले आहे. यानंतर 2 पोलीस आणि पाटबंधारे विभागातील 2 कर्मचारी असं पथक पाण्याच्या सुरक्षेसाठी नियुक्त करण्यात आलं आहे. राजापूर बंधारा हा कोल्हापुरातील शेवटचा कोल्हापुरी पद्धतीचा बंधारा आहे. त्यामुळे सर्व बर्गे लावून 40 फुटांवर पाणी अडवण्यात आलं आहे. पाण्याचा एक थेंबही विसर्ग कर्नाटकच्या दिशेने होत नाही. मात्र बंधाऱ्यापलीकडील बाजूस पाणी पातळी खालावली आहे. कर्नाटक राज्यामध्ये सध्या पाणी टंचाई असल्याने कर्नाटक हद्दीमध्ये पाणी वाहून जाण्यासाठी अज्ञात व्यक्तीने मध्यरात्री बंधाऱ्याचे बर्गे काढले होते. त्यामुळे आता 24 तास जास्त घालण्याची वेळ पोलिसांवरती आली आहे.
परवा दिवशीच आपल्या राजापूर बंधाऱ्यापासून एक 40 बर्ग चोरीला गेलेले आहेत. तर चोरीला गेले म्हणजे ते पाणी नाही, पाण्यात टाकून पाणी कर्नाटकला सोडलेले होतं. मग आमची विनंती आहे की कर्नाटकला पाणी पाहिजे हे काय अडचण नाही, पण 2005, 2019, 2020 ह्या महाभयावह महापूर येऊ नये यासाठी दोन्ही सरकारनं नियोजन करावं आणि माननीय यड्रावकर साहेब आणि माननीय हुक्केरी साहेब यांनी चर्चा बसून आपापल्या मुख्यमंत्र्यांना सांगून हे नियोजित करून महापूर येऊ नये याची दक्षता घ्यावी असं मी विनंती करतो.
त्यामुळे आता 24 तास जास्त लक्ष घालण्याची वेळ पोलिसांवर आली आहे.